हे बघा, मुस्लिमांना ओबीसीत आरक्षण द्या अशी मागणी कोणी केली? त्यांना म्हणा तुझा अभ्यास कमी आहे, तुला माहिती आहे का 25 वर्षापूर्वीच मुस्लिम समाजातील या घटकांना जे बागवान आहेत म्हणजे माळी, जे मणियार आहेत म्हणजे कासार, जे खाटीक आहेत म्हणजे कुरेशी, अशा ओबीसी घटकांना आरक्षण दिलेलं आहे.
काय नेमकी अपेक्षा आहे महाराष्ट्राला?
आता असं आहे ना की महाराष्ट्राला जी काही अपेक्षा आहे ते आपण जे निवडून पाठवलेले जे खासदार आहेत ते हुशार आहेत, कर्तव्यदक्ष आहेत, ते त्याच्यामध्ये लक्ष घालतील ना. आता आम्ही कुठे, आम्ही आता इथे आमचं अधिवेशन सुरू होईल राज्याचं, त्याच्यामध्ये बाकी प्रश्न तर खूप आहे. कांद्याचा प्रश्न आहे, पाण्याचा प्रश्न आहे, कुंभमेळ्याचा प्रश्न आहे, वेगवेगळ्या उद्योगधंद्याचा, बेकारीचा, वाटेल तेवढे प्रश्न आहेत. आता त्यांच्याकडून हां ते जातगणना जे आहे तोही मुद्दा आहे, तो पण लोक उठवतीलच ना. आता
साहेब, आता विधानसभा निवडणुकीपूर्वीचं अधिवेशन आहे, त्यामध्ये सत्ताधाऱ्यांच्या झोळीत भरभरून निधीचं दान हे दिलं जाईल.
कुठे मिळालंय? अजून दमडा सुद्धा कोणाला दिला नाही तरी भरभरून दान, भरभरून दान, असलं दान. आणि जे काय जातात ते काय दान असतं काय? ते कोणाचे रस्ते करायचे, कोणाची शाळा करायची. आता 2-3 महिने झालेले आहेत, 2 महिने त्या इलेक्शनचे निवडणुकीचे आणि हे शिक्षक निवडणूक 3-4 महिने झालेले आहेत. सगळं वर्क ऑर्डर काम सगळं बंद आहे. म्हणजे विशेषतः 2 महिन्याचं काम बंद आहे, 2-2.5 महिन्याचं अख्ख्या महाराष्ट्रात. आणि आमचं जे आहे जिथे जिथे शिक्षक आणि पदवीधर निवडणुका आहे तिथे तर 3-3.5 महिने काम बंद आहे. तर आता तीच काम कसे मार्गी लावायचे त्यासाठी आम्ही सगळेच प्रयत्न करणार.
विधानसभा निवडणुकीपूर्वी कुठेतरी खुश करण्याचा प्रयत्न केला जाईल का सत्ताधारी?
काय करायचं आहे?
विधानसभा निवडणुकीपूर्वीचं अधिवेशन आहे, सत्ताधारी आमदारांना खुश करण्याचा प्रयत्न केला.
नाही नाही, आम्ही सत्ताधारी आमदारांना काय खुश करण्याचा प्रयत्न, जनतेला काय पाहिजे आहे, सर्व घटकांना काय पाहिजे आहे, ते कसे खुश होतील हा मुद्दा आहे. आमदारांना काय खुश करायचं, त्यांना खुश केलं की आमदार खुश होतात.
धनगर आरक्षणाचा मुद्दा पुन्हा एकदा चर्चेत आलेला आहे.
हा,
धनगर आरक्षणाचा मुद्दा चर्चेत आलेला आहे. मात्र धनगर आरक्षणावर आतापर्यंत बोलणारे जे नेते होते भाजपच्या एकूणच संबंधात, ते या संदर्भात आता बोलताना दिसत नाही असं
मला काही माहित नाही आहे, तो विषय माझ्याकडे नाही. कोण बोलत नाही, कोण बोलत होतं मला काय सांगायचं. पण ओबीसीचं आरक्षण आज ते ओबीसीमध्ये आहे, ते ओबीसीचं आरक्षण वाचवण्यासाठी आम्ही सगळे एकत्रित आहोत आणि ते आम्ही लढतो आहोत. आणि बाकीच्या काही मागण्या आणखी सुद्धा आहेत, त्याची लढाई ती चालू राहील.
मुस्लिमांना देखील ओबीसी मधून आरक्षण द्यावं अशी
हे बघा, मुस्लिमांना ओबीसीत आरक्षण द्या अशी मागणी कोणी केली? त्यांना म्हणा तुझा अभ्यास कमी आहे, तुला माहिती आहे का 25 वर्षापूर्वीच मुस्लिम समाजातील या घटकांना जे बागवान आहेत म्हणजे माळी, जे मणियार आहेत म्हणजे कासार, जे खाटीक आहेत म्हणजे कुरेशी, अशा ओबीसी घटकांना आरक्षण दिलेलं आहे. आणि त्यावेळेला स्वतः जे सिनेस्टार दिलीप कुमार यांनी त्याच्यामध्ये पुढाकार घेतला होता. ते माझ्याकडे आले, ते त्यावेळेला विलासराव देशमुख जे मुख्यमंत्री होते त्यांच्याकडे सुद्धा गेले, पवार साहेबांकडे गेले. आणि त्याच वेळेला जे इथला व्यवसाय आणि तिकडचा व्यवसाय त्याचं जे साम्य आहे त्या त्या लोकांना मिळालं, आरक्षण दिलं आहे. त्यांना उगीच माहीत काही नसतं हो, काय बोलायचं म्हणून बोलायचं, कधी मुसलमानांना खुश करण्यासाठी तर कधी धनगर समाजांना खुश करण्यासाठी, कधी वंजारी समाजांना खुश करण्यासाठी. त्यांना म्हणतो त्यांची काळजी करून तुला एक अभ्यास करा होता.
पण नवीन
आणि त्यासाठी जे आहे तुम्हाला कल्पना नाही, शब्बीर अन्सारी नावाचे जालन्यातलेच एक मुसलमान समाजाचे पुढारी, त्यावेळेला सुद्धा वाद निर्माण झाला की आमच्या मुसलमानांमध्ये जाती नाहीत, अमुक नाही तमुक नाही. त्यावेळेला त्या शब्बीर अन्सारी यांना मुसलमान समाजातून सुद्धा विरोध झाला, पण त्या बिचाऱ्यांनी काच सोडली नाही, जिल्ह्या जिल्ह्यात गेले, गावागावात गेले आणि त्याच्यामध्ये यश मिळवलेलं आहे. आता सुद्धा ते आमच्या स्टेजवर नेहमी असतात.
नाही, पण मुस्लिम आणि ब्राह्मणांच्या नवीन नोंदी ज्या सापडत आहेत त्यांना पण द्यावा असं.
कुठल्या नवीन नवीन नोंदी काय नवीन नोंदी सापडत आहेत काय? जे ओबीसीच्या समकक्ष आहेत तो कुठल्याही धर्मात असो हा त्याला आरक्षण मिळत आहे
विधानसभेला भाजप 155,
आणि त्याला आम्ही विरोध कधीच केला नाही, उलट आम्ही दिलंय त्यांना आरक्षण.
विधानसभेला भाजप 155 जागा लढण्याच्या तयारीत आहेत. कुठेतरी आता जास्त जागा वाटतात का, धाकधूक वाढली तर?
मला काय तुम्ही सांगता म्हणून मला तर काय मी वाचलं नाही ते किती लढतायत नाही काय लढतायत. आता एवढ्या आतल्या गोटाची माहिती तुमच्याकडे असतात, माझ्याकडे नाही.
साहेब, मंत्रिमंडळाच्या विस्ताराच्या संदर्भामध्ये चर्चा होती, काही त्याबाबतची चर्चा आहे?
आणि ते चर्चा होती, परंतु तो मुख्यमंत्र्यांचा अधिकार आहे, त्याच्यात ते निर्णय घेतील.
तुम्हाला काही खातं अपडेट करून मिळण्याची अपेक्षा?
काही कुठलंही खातं अपडेट करण्याची स्वतः अपेक्षा नाही, कसलीच अपेक्षा नाही. माझं काम जे आहे आहे त्या मतदारसंघाच्या लोकांचे प्रश्न सोडवायचे, त्याच्यासाठी आपण बघितलं आता कितीतरी मिटिंग झाल्या. आणि दुसरं म्हणजे की जे आहे जो बाकीचा जो आमचा जो आयडियोलॉजी आमची जी आहे फुले शाहू आंबेडकरांची, छत्रपतींची, त्यानुसार सगळ्यांना समान न्याय देण्याचा प्रश्न कसा काय सुटेल त्यात काम करायचं. बाकी आता कसलं अपडेट करताना खाते अपडेट कसलं काय करणार.
साहेब, अधिवेशनाच्या आधी, राज्य अधिवेशनाच्या आधी मंत्रिमंडळाचा विस्तार,
एम्पेरिकल डेटा भाजपनं दिला नाही.
हा
राज्य अधिवेशनाच्या आधी मंत्रिमंडळाचा विस्तार होईल अशी शक्यता व्यक्त होते. मुख्यमंत्री
मी सांगितलं आता तो मुख्यमंत्र्यांनी ठरवायचं आहे आणि मुख्यमंत्री त्या दोन उपमुख्यमंत्र्यांना घेऊन बसतील आणि करायचं असेल तर ते करतील.
तर एम्पेरिकल डाटा भाजपनं दिला नाही म्हणून ओबीसीचं आरक्षण रद्द झालं, या आरोपावर तुम्ही ठाम आहात? राजकीय आरक्षण.
भाजपने एम्पेरिकल डाटा दिला नाही म्हणजे त्यावेळेला तो जो एम्पेरिकल डाटा जो काही गोळा केला गेला त्यावेळेला जेटली साहेबांनी सांगितलं की ओबीसी समाजाला मदत करण्याची आवश्यकता आहे. आणि हे आरक्षण केवळ राजकारणासाठी नाही मागत नव्हतो आम्ही. जी लढाई अगोदर 91 पासून समता परिषदेची मागणी आहे, 2010ला सुप्रीम कोर्ट आणि त्याच्यानंतर समीर भुजबळ खासदार आणि खासदार त्यावेळेचे आमचे गोपीनाथराव मुंडे त्यांनी प्रयत्न करून तो ठराव आणला, 100 लोक उभे राहिले संसदेमध्ये आणि ती जी काही माहिती गोळा झाली ती 2016 साली त्या मोदी सरकारच्या हातात गेली. पण पुढे त्याची स्क्रुटिनी जी काही सुरू राहिली त्याच्यातून त्यांनी एवढंच सांगितलं की अडचणी खूप आहेत, त्यांना मदत करायला पाहिजे. परंतु ती जे काय पुढे आकडेवारी काही अजून ती जाहीर झालेली नाही. आमचं म्हणणं असं आहे की आता परत पुन्हा एकदा कायदेशीररित्या आणि ती जी झाली होती ते काम जे झालं होतं ते ग्रामीण भागातलं काम ग्रामविकास खात्यातर्फे, शहर विभागातलं काम नगर विकास खात्यातर्फे, अशा रीतीने ती माहिती गोळा झाली. आता आमचं म्हणणं काय पहिल्यापासूनचं, ते सेन्सस कमिशनकडून ती माहिती गोळा केली गेली पाहिजे. ज्यावेळेला दशवार्षिक जातगणना होते त्यावेळेला त्याच्यात फरक असा आहे की सेन्सस कमिशनतर्फे ज्या वेळेला माहिती गोळा होते त्यावेळेला चुकीची माहिती जर कोणी जर दिली आणि ते सिद्ध झालं तर त्याला सजा आहे, कायदेशीर त्याला बांधबंदिस्ती आहे की बरोबर काय ते खरं सांगा. तर आमचं म्हणणं आजही तेच आहे की ही जी काय तुम्ही आता दशवार्षिक अजून रखडलेली आहे त्याच्यामध्ये जातगणना करा, ही आमची मागणी आहे.
साहेब,
आणि काल तर परवाच्या दिवशी देवेंद्र फडणवीस म्हणजे अगोदर बावनकुळे यांनी सुद्धा बीजेपीचं जाहीर केलं की आम्हाला जातगणना करा.
महाराष्ट्रात आपलं
देवेंद्र फडणवीस यांनी मिटिंगमध्ये सांगितलं जातगणना करा, काँग्रेसमध्ये जातगणना करा, आमच्या तर मॅनिफेस्टोमध्ये होतं अजित पवार राष्ट्रवादीच्या जातगणना करा. तर सगळ्यांचं जे आहे तर मान्यता आहे. बघू काय होतं.
शिक्षक मतदारसंघामध्ये नथ पैठणी पुन्हा आलेली आहे, वाटप केलं जाते शिक्षकांना, मोठ्या प्रमाणात आरोप होत आहेत शिक्षकांना.
मी वर्तमानपत्रातून ते वाचलं. मागच्या वेळेला पैठणी म्हणजे 200 रुपये 400 रुपयाच्या पैठणी कुठून तरी आणल्या होत्या. काय म्हणजे एक तर ते घेणं चुकीचं आहे आणि घेतल्यानंतर ते सगळ्यांना दाखवत होते की काय हालत होते ते. एक दिवस सुद्धा कोणी ते वापरू शकले नाही. फसवेगिरी आहे. तर या फसवेगिरीला कोणीही बळी पडता कामा नये आणि विशेषतः शिक्षक वर्ग असेल त्याच्याकडून या अशा बातम्या येताच कामा नये की कोणीतरी जे आहे काहीतरी वाटतो आहे, कोणीतरी ते घेतो आहे आणि त्याच्यावर मतदान करतो आहे. शिक्षकांकडून तरी सुद्धा जे आहे या अपेक्षा सामान्य लोक आमच्यासारखे करत नाही, कारण त्यांना आपण गुरुवर्य म्हणतो आहे, त्यांनी जे काही करायचं मतदान ते सतसत विवेक बुद्धीला ठेवून योग्य उमेदवाराला करावं.
तुमच्या पक्षाचा उमेदवार या निवडणुकीच्या रिंगणात आहे, त्यांना माघारीसाठी मुख्यमंत्र्यांनी प्रयत्न केले, मात्र माघार झाली नाही.
आहे आमचा. हा ठीक आहे. आता असं आहे ना, आमच्या पक्षाच्या जे अध्यक्ष आहेत ते जोपर्यंत त्यांनी सांगितलेलं नाही तोपर्यंत त्यांनी माघार घेतलेली नाही आणि ते कामाला लागलेले आहेत.
सध्या ते एकटे पडलेले आहेत, महायुतीची साथ त्यांना मिळत नाही.
पावसाळा हा हा
अजितदादा नाराज आहेत अशी एक चर्चा आहे. जीएसटीच्या बैठकीत पण नव्हते
महेंद्र भाऊ सर
काय काय झालं
अजित पवार. अजितदादा जीएसटीच्या बैठकीला नाहीये, ते नाराज असल्याची सध्या चर्चा आहे.
मला काय माहिती, मला काय तसं काय दिसलेलं नाही. सर्व मिटिंगमध्ये
नाही, महायुतीमध्ये साहेब, महायुतीमध्ये महेंद्र भावसार एकटे पडलेले आहेत त्यांना.
साहेब, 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 महायुतीमध्ये.
नाही नाही, आम्ही सगळे बरोबर आहे, तुम्ही काही काळजी करू नका. हां, चला पुढे.
पंकजा मुंडे आणि आपण धनगर आरक्षणाचा मुद्दा आधी.
मग तुम्ही अशा सांगा, कोणी सांगितलं करू ना. काय असं आहे की प्रश्न विचारताना जे आहे ना काहीतरी त्याला रिलेव्हन्स असेल तर विचारा. तुम्हाला मी इथे येतो बोलतो, मग काही मला विचारत राहिला. कोणी हा प्रश्न विचारला का तुम्हाला? तुम्हाला कोणी विचारलं का? हे काय पंकजाताई, आम्ही सगळे आज आमचं ओबीसीचं आहे तेच चाललेलं आहे, ते वाचवण्यासाठी मग ते लक्ष्मणराव हाके असतील, धनंजय मुंडे, पंकजाताई मुंडे असतील, आम्ही सगळे जे आहे एकत्रित आहोत. बाकी प्रत्येक त्या घटकाचे सुद्धा काही वेगवेगळ्या मागण्या आहेत, त्या मागण्या त्यांच्या पद्धतीने ते लढत राहणार, आम्ही सुद्धा त्यांच्या मागे उभे राहणार. कोर्ट कचेऱ्यातून ते कशा पुढे जातील ते बघू. धन्यवाद.
साहेब, राष्ट्रवादी काँग्रेसच्या मुंबईतल्या बैठकीत.